लड़की है, ये लड़की है, लड़का कोई नहीं रखता.
आदमी का लड़का रखता है, जानवर लड़का फेंक देता है.
ये भी गाय है, ये भी गाय है.
नहीं, वो देशी है ना, ये देशी.
गाय है सर. बैल समजून नाही, स्टोरी नका बनवू.
थोडासा सिंग दाखवतो हा.
एवढ्याच म्हशी आहे.
एवढं?
नहीं, सबके हाथ नहीं लगाने.
1.5 लाखाची म्हस आहे हा तिथे समोरची. मुरा म्हस आहे.
ती रागाने बघते पण ती. चिंच बघ झाडाला किती लागले.
काढायचं चाललंय, काढलं नाही.
इसको क्या करते हो सर? ये उसको सुखा के
ये जलाने के लिए.
तुम्ही मला डिटेल पाठवा.
जलाने के लिए ये.
सर,
जलाने के लिए.
नहीं, इसमें ये भट्टी को जलाने के लिए.
भट्टी को जलाने.
हाँ.
हा, तयार होत असेल.
गुळ आहे.
हा, 100 जण.
डायरेक्ट तिकडे
हा, डायरेक्ट तिकडे. तिथे घालत नाही, ती पुढे जाते.
अच्छा.
ते खाली हे पाहिजे होतं ना?
काढायचा. हा, त्याच्या खाली जाळ लावायचा बाहेरनं. बाहेरून जाळ लावायचा.
बाहेरून त्याच्या खाली.
गड्या नीचे 4 फीट नीचे रहेगा.
सरकून इकडे येतं पुढे.
हा, पुढे.
गोविंद सर.
बस.
हो ना. अहो, उन्हाचा. चालेल सर. घ्या ना. अहो, आहे.
शेंगदाणा गुड़ साथ में ले लिया.
काकी म्हणजे खार.
गुड़ थोड़ा साथ में लिया, वो चक्की में था.
ठीक आहे. मुकेश घे. हे घ्या.
ते असलाच तुला माहित आहे.
अभी भी अंगा.
बोला, काय म्हणजे नक्की काय प्रश्न?
कधीपासून सुरुवात केला आणि कसं होते?
5 वर्ष झाली गंगाई गुळ उद्योग सुरू आहे.
हां.
म्हणजे आपल्या दर्जेदार ऊसापासून विदाऊट केमिकल इथे गुळ बनवला जातो. गुळातले 6 ते 7 प्रकार आम्ही तयार करतो. <clears throat> पावडर फॉर्ममध्ये असतोय, परत 5 ग्रॅम वडी, सुंठ, बडीशेप, वेलचीमध्ये असते आणि त्याचबरोबर पावडरमध्ये असते. अर्धा किलो, 1 किलो असे आमचे जवळजवळ 7 ते 6, 7-8 प्रकार आहेत.
इकडे सर्व लोकल शेतकऱ्यांचं तुम्ही घेता गुळ.
हां, लोकल शेतकऱ्यांचा घेतो आणि आमचाही ऊस असतो चांगला, म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने केलेला.
आणि गुळा व्यतिरिक्त अजून कोणते प्रोडक्ट आहे?
होय होय. गुळाव्यतिरिक्त गुळाचं स्वीट असते आमच्याकडं, म्हणजे बुंदी लाडू असतोय, खाजा बालुशा असतोय, डिंक लाडू असतोय, गुळापासून तयार केलेली कुकीजची बिस्किट असतात, काकवी असते.
बिस्किट पण असते.
होय होय.
दाखवू शकता तुम्ही एक प्रोडक्ट असे? हे काकवी आहे ना?
हां, ही काकवी आहे आणि हे 5 ग्रॅममध्ये सुंठ वेलची आहे.
हां. हे कसं हे मिळतं म्हणजे बॉक्स हे करता?
हे 200 ग्रॅम 50 रुपयाला विक्री आहे याची.
हां.
असं आहे.
आणि गुळाची 1 किलो किती?
1 किलो 65 रुपये.
65 रुपये.
हां, 1 किलोची
अजून दुसरं कोणतं प्रोडक्ट?
दुसरं पावडर आहे, ते आता सगळं तिकडं नेलंय, पावसाचं लक्षण दिसायला लागल्यामुळं तिकडे गोडाऊनला टाकलाय माल सगळा.
हां हां. चालेल, धन्यवाद.
हां, चालेल.
ऑनलाईन डिलिव्हरी करता का तुम्ही तुमच्या हे सर्व प्रोडक्टचे?
ऑनलाईन कुरिअरनं पाठवतो, फोनवर पत्ता पाठवला तर.
आणि तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुमचा नंबर वगैरे किंवा मेल ID वगैरे, नंबर सांगा ना तुमचा.
नंबर आहे की? होय होय. नंबर 7010919792.
92. आणि मेल ID वगैरे असं आहे का?
मेल IDवर नाही, नंबरवर गेला तरी.
नंबरवर तुम्ही गेलं तर कुठेही महाराष्ट्रात करू शकता का?
हां, महाराष्ट्रात
हमारा घर में भी है.
आहे.
हाँ, ये सब है.
हे तमिळनाडूचीच पण.
किती टाकायचं बॉक्स? पाच टाकतोय.
माझे चार बॉक्स आहेत.
चार टाकले, पण दुसरं
एक टाकी आणि
एक सुंठाचा एक डबा द्या आणि चॉकलेटचा द्या.
तुमचं आहे का?
हा बॉक्स अजून एक टाकू ना?
एक बॉक्स टाका की.
टोटल 5 करू ना?
5 करा, 5.
पाच नको टाकू.
यांना विचारा बाकीच्यांना. माझे चार मी देणार तुम्हाला.
इसमें हम लोग 300 लेने आए.
किती झाल्या बघा त्या?
झाड़ कोई लेकर जाओ.
तुमच्या अगोदर पाच होत्या आणि ह्यांनी दोन तीन सांगितले. किती? दोन का तीन?
ही पण गायच आहे ना?
ती पण काय आहे? होय.
ही कुठची गाय आहे?
त्याचा ब्राईटनेस एकदम कमी करून टाकलाय.
हां, ती खिलारमधली खिलार आहे.
खिल्लार आहे, ओरिजिनल खिल्लार.
होय होय.
भीती वाटते बाबा यांची, कधी लात मारतील तर.
अहो, लय उड्या मारते ती.
तिला तोंड इथे काढायला सांगा ना DattaG सर.